नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी एकदम मस्त अनोखा पदार्थ बनवला आहे. अनोखा नाही म्हणता येणार, पण अनोख्या पद्धतीने सर्व केला आहे. तर आहे चाट बोर्ड पापडी चाट. म्हणजे बोर्डवर असा हा मस्तपैकी सजवून अगदी आर्टिस्टिक पद्धतीने असं चाट बनवलेलं आहे. पण त्याच्यासाठी आधी आपण बनवूया हिरवी चटणी, ती मी सांगते तुम्हाला. तर याच्यामध्ये मी दोन ते तीन मिरच्या घेतल्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक मूठभर कोथिंबीर घातली आहे, पुदिना असेल तर पुदिना पण तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ही एकदम मस्त छान छोटीशी चटणी बनवून घ्यायची आहे आपल्याला, हिरवी चटणी. याच्यामध्ये थोडंसं आलं पण मी घातलेलं आहे, अगदी थोडंसं एक इंच वगैरे. याच्यामध्ये मी ही शेव भुजिया घालणार आहे, याने एकदम वेगळा आणि मस्त स्वाद येतो आणि एकदम चटणीला बेस पण छान येतो. तर असेल तर नक्की घाला, कुठलीही शेव घातली तरी चालेल. याच्यामध्ये काळं मीठ आवर्जून घाला चटणीमध्ये, त्याचा स्वाद जास्त उत्तम उतरतो. थोडंसं जिरं घातलं आहे मी आणि लिंबू पिळलं आहे, म्हणजे ही चटणीला रंग खूप छान येतो, एकदम मस्त हिरवीगार चटणी होते. हे मी थोडंसंच प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे थोडं या एवढ्या याच्यासाठी चाटसाठीच हवं आहे म्हणून मी एवढं घेतलं आहे. तुम्ही ही चटणी अशी जास्त प्रमाणात पण करू शकता. बघा मिक्सरमधनं काढल्यानंतर मस्त हिरवा रंग आलेला आहे. अशी आपली चटणी तयार आहे. चिंचेची चटणी माझ्याकडे रेडी होतीच, त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर आता हे चाटबोर्ड कसं तयार करायचं त्याची ही सगळी पूर्वतयारी आहे. तर याच्यासाठी काय काय लागणार आहे, तर मटकी मी छान मोड आणलेली मटकी होती, तिला मी छान वाफवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कांदा बटाटा एक उकडून घेतलेला आहे, हिरवी चटणी, चिंचेची चटणी, डाळिंबाचे दाणे, दही, त्याच्यानंतर या गव्हाच्या पापड्या ज्या मला विकत मिळालेल्या आहे, तुम्ही घरी पण हे करू शकता, पण पट चटकन करायचं असेल तर विकतचंही कधीतरी चालतंच. आणि हे आहे जिरेपूड, शेव, काळं मीठ, त्याच्यानंतर कोथिंबीर, असं सगळं आपल्याला हे चाटचं साहित्य गोळा करून आपल्याजवळ घ्यायचं आहे आणि मग हा बोर्ड तयार करायला घ्यायचा आहे. खूप वेगळ्या पद्धतीने सादर केल्यामुळे त्या खूपच टेम्पटिंग वाटतं. आणि असा हा चाट बोर्ड तुम्ही पार्टीसाठी स्टार्टर म्हणून यूज करू शकता, बर्थडे पार्टीसाठी यूज करू शकता. मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या जेव्हा आहेत, आता इथे तर सुट्ट्या आहेत, भारतात नाही आहेत, पण इथे सुट्ट्या अजून आत्ताच चालू झालेल्या आहेत, त्यामुळे मुलांना दुपारच्या वेळेत असं खाणं पण तुम्ही देऊ शकता. म्हणजे दिसायला ते एकदम युनिक दिसतं, इव्हन मुलं पण हे तयार करू शकतात. किंवा शाळा पण जरी सुरू झालेली असली तरी काय हरकत आहे, दुपारच्या वेळेस शाळेतनं आल्यानंतरही मुलांना खाणं लागतंच. तर असं हे तुम्ही तयार करून एकदम सरप्राईज देऊ शकता मुलांना, की जे एकदम आ हा हा त्यांना एकदम आनंद होऊन जाणार आहे. कारण बाहेर खाणं कधी कधी टाळावंसंही वाटतं आणि घरी चटपटीतही खावंसं वाटतं. तर असं चटपटीत खाण्यासाठी ही एकदम छान रेसिपी आहे आणि छान पद्धतीने सादर करायचा मी प्रयत्न केलेला आहे. तर ही तशी व्हायरल पण आहे, तुम्हाला माहिती पण असेल. तर हे असं दही घ्यायचं आहे, थोडं फेटून घ्यायचं आहे छानपैकी आणि त्याला एका प्लेटवर असं चमच्यानी आपल्याला हे करायचं आहे आर्टिस्टिक पद्धती जरा छान दिसायला. तुम्ही नुसतं साधं पण पसरवून घेतलं तरी चालेल, जसं जमेल तसं. आणि ही मटकी जी आहे तिला मी मोड आणलेले होते छानपैकी, पण तिला मी वाफवून घेतलेलं आहे. तिला वाफवून घेणं फार गरजेचं आहे, तर ती पचायला छान सोपी जाते. जे खूप एक्सरसाइज करतात ते कच्चं पण खाऊ शकतात, पण जे कमी म्हणजे जास्त शरीराचे हालचाल नसल्यावर आपण कच्चं खाणं कमी कर करायला हवं, कारण ते पचायला तितकंच जड असतं. याच्यात मी एक बटाटा उकडून घातलेला आहे.
तर तुम्ही बटाटा अवॉइड करायचं असेल तर तसंही करू शकता. पण चाट म्हटलं की बटाटा हवाच, त्याच्याशिवाय काही चाटला परिपूर्णता येत नाही. आणि बारीक चिरलेला छानपैकी आपण कांदा घालूया वरतून. चाटसाठी जे आवश्यक असतं ते पदार्थ तर आपल्या घरात साधारण असतातच. आणि ही चिंचेची चटणी, याची रेसिपी मी मागे दिलेलीच होती, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल. अशी चटपटीत, चरमरीत आणि मस्त आंबट तिखट गोड अशी छान चटणी आहे, ती याच्यावर आवर्जून घालावीच लागते. आणि आत्ताच आपण ही हिरवी चटणी करून घेतली, ती मस्तपैकी घालायची आहे. दही तुम्ही हवं तर जास्त लावून घेऊ शकता प्लेटला आणखी. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण असं चाट सर्व करतो तेव्हा ते खायला खूप मज्जा येते, झटकन संपतं, दिसायला इतकं सुंदर दिसतं की आधी आपण ते डोळ्यांनी खातो आणि मग ते आपण जिभेने त्याचा स्वाद घेतो. डाळिंबाचे दाणे त्या चाटसाठी एकदम आवश्यक आहे, कारण ते खूप सुरेख दिसतात आणि त्याचा कुरकुरीत क्रंचीपणा खूप छान लागतो. याच्यावर आपण घालायचं आहे चाट मसाला घालायचा आहे, तो आवश्यक असतोच. त्याच्यानंतर काळं मीठ घालायचं आहे, त्याच्यानंतर थोडीशी शेव घालायची आहे, जिरेपूड घालायची आहे आणि कोथिंबीर मस्त हिरवीगार पेरायची आहे. अशा सगळं रंगीत चमचमीत असं हे आपलं चाट तयार आहे. आणि मग ह्या ज्या गव्हाच्या पापड्या मला मिळालेल्या आहेत, अर्थात ही पापडी, ती आपण याच्यावर असे बाजूबाजूनी ठेवायची आहे छानपैकी. तुम्ही डायरेक्ट तुमचा जो चॉपिंग बोर्ड वगैरे असेल त्याच्यावर पण तुम्ही हे चाट रेडी करून ठेवू शकता, कारण याला बोर्ड चाट असंच म्हटलं जातं. आणि स्ट्रीट टाई स्टाईल हे जे फूड आहे ते एकदम यम्मी आणि मस्तच लागतं, सगळ्यांना सग आवडतंच. पण इथे असं सहसा पटकन गाड्यावर जाऊन खायला मिळालं असं होत नाही, त्यामुळे असे पदार्थ घरी करूनच आधी ते डोळ्याला सुखावह करून मग पोटात घातले तर जास्त चांगले लागतात आणि करण्यातली मज्जा पण येतेच. तर तुम्हीही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि मला कळवा की तुम्हाला हे असं खाताना कशी मज्जा आली ते. आणि मुलांना तर खूप खूप आनंद होईल असं करताना किंवा असं असा पदार्थ बघून खाताना. तर नक्की ट्राय करून पहा, एकदम सोपं आहे आणि तितकंच यम्मी पण आहे. तर जाणे जे यज्ञकर मला अजूनही तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुढच्या भागात भेटूच या अशा चमचमीत चटपटीत रेसिपीसह. बाय.